रामचंद्र दादरे साहेब, लोणारी समाजाचे प्रमुख, यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण इथे एकत्र आलात. मला खास करून ह्या गोष्टीचा उल्लेख करावा असा वाटतोय की आपण समाजाचं काय तर देणं असतोय, ह्या भावनेनं दादरे साहेबांनी ज्या काही गोष्टी समाजाच्या, इतर समाजांच्या उपयोगी पडण्यासाठी ज्या केल्या, त्यातलंच एक पाऊल म्हणजे आज रक्तदान शिबिर जे तुम्ही सर्व समाज बांधवांनी केला ते. कारण का रक्तदान म्हणजे जीवनदान आणि इतर समाजाला सुद्धा आपण काहीतरी देणं लागतोय, हा एवढा बहुमूल्य संदेश जो आपण इतर समाजासाठी जे घालून दिला आणि रक्तदान शिबिर जे घेतला, हे बहुमूल्य कार्य आज लोणारी समाजाकडून घडलं, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचं खूप खूप आभारी आहे. असेच समाजोपयोगी कार्यक्रम मोठ्या संख्येने घ्यावे अशी विनंती करताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विष्णुपंत रामचंद्र दादरे यांच्या जयंतीनिमित्त शिरोळ तालुक्यातील तमाम लोणारी समाजातील सर्व बंधू बांधव भगिनी, व्यासपीठावर उपस्थित आमचे मित्र सागर माने, अशोकरावजी कोळेकर साहेब, त्याचबरोबर लोणारी समाजाचे सर्व अध्यक्ष, पदाधिकारी. खऱ्या अर्थानं लोणारी समाज म्हणजे मी प्रांजळपणे मान्य करतो की आम्हाला या समाजाची माहितीच नव्हती. जेव्हा तुमच्या न्यूजच्या माध्यमातून लोणारी न्यूज आलं होतं, तेव्हा मी बऱ्याचदा विचारलं होतं, लोणारी काय विषय आहे, कारण समाजाची ओळख खऱ्या अर्थानं आम्हाला कुठंच नव्हती. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं किंवा आताच अध्यक्षांनी सांगितलं की सातत्यानं प्रयत्न करून शिरोळ तालुक्यातून जवळजवळ 5000 लोणारी समाजाला एकत्र करण्याचं काम त्यांनी या माध्यमातून केलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं आज ही जयंती साजरी होत असताना आज मी हे पत्रक वाचलं तर विष्णुपंत रामचंद्र दादरे साहेबांचं 1961 पासून खूप मोठं काम या समाजासाठी आहे आणि समाजाची एक ओळख निर्माण करण्यासाठी 61 पासून सातत्याने ते प्रयत्न करत असताना आम्ही खऱ्या अर्थानं मान्य करतो की आज जयसिंगपूरमध्ये किंवा शिरोळ तालुक्यामध्ये आजपर्यंत समाजात राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात काम करत असताना अनेक कार्यक्रमाला, निवडणुकीला आम्ही समोर जात असताना आम्हाला या समाजाची ओळख कधी माहीतच नव्हती. राजकीय पटलावर असू दे, सामाजिक पटलावर असू दे, व्यावसायिक पटलावर असू दे, हे ओळख निर्माण करायचं काम दादरे साहेबांच्या नंतर शिरोळ तालुक्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी केलं, त्याबद्दल सगळ्यांचं तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. काम करत असताना निश्चितच या समाजातील अनेक माध्यम, पण आम्हाला माहीत नव्हतं ही लोक या समाजातली किंवा लोणारी समाजाशी संबंधित किंवा त्या समाजालाही ह्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात.
पण निश्चितच यातून पुढं मी जयसिंगपूर नगरपालिकेचा नगरसेवक या नात्यानं आपल्या समाजाची जी मागणी आहे त्यानिमित्तानं आमचे नेते राजन पाटील यड्रावकर साहेब असतील, त्याचबरोबर संजय पाटील यड्रावकर साहेब असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून मी आपल्याला यावेळी तुम्हाला अभिवचन देतो की आपल्या समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचा सविस्तर वाचन करून, विचार करून निश्चितच त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मी व माझं पूर्ण जयसिंगपूर नगरपालिकेचं काउन्सिल हे या गोष्टीचं आम्ही तुमच्या मागण्यांचं जे काय मागण्या आहेत त्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू. त्या निमित्तानं आपण एक खूप मोठं मोलाचं दान घेतलेलं आहे, रक्तदान शिबिर. त्या शिबिराच्या माध्यमातून चांगलं चांगलं रक्तदाते या ठिकाणी आज आलेले आहे, चांगलं रक्तदान झालेलं आहे. त्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लावणार नाही आहे. कृपा करून
सर्व महिलांना विनंती.
मला घरामध्ये विचार दिले, विचारांना संपूर्ण केलं, त्या सर्व महामानवांना प्रथमतः अभिवादन. लोणारी समाज शिवतालुका लोणारी समाजाच्या वतीनं हा कार्यक्रम केलेला आहे आणि दादरे साहेबांच्या माध्यमातून जो समाज परिवर्तनाचा, समाज घडवण्याचा, समाजाला एकत्र करण्याचा जो प्रयत्न झाला आणि त्याला यश हे अत्यंत मोलाचं मिळालं आणि ते म्हणजे विकास महामंडळ. त्या महामंडळाच्या माध्यमातून आज बरेच विद्यार्थी शिकतील, सवरतील, मोठे होतील आणि समाजाला एकरूपतेनं त्यांचा उद्धार होईल, समाजाची प्रगती होईल. असेच दादरे समाजासारखे जे घडलेले तसेच समाजामध्ये पुनरावृत्ती व्हावी असं माझं प्रेमाचं सांगणं आहे आपल्याला. या माध्यमातून मला बोलवलं त्या आयोजकांचा पूर्णपणे मी आभार मानतो आणि माझं छोटंसं भाषण संपवतो. खरं म्हणजे मला बोलायची इच्छा होती, परंतु बोलता आलं नाही. कार्यक्रम फार उशीर झालेला आहे, तरी हा कार्यक्रम इथं संपला असे मी जाहीर करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो.